भारतीय जनता पार्टीच्या शासन काळात कुस्तीपटूंना अच्छे दिन उपलब्ध होत असताना आपणही कुस्तीप्रेमींसाठी वेळोवेळी व्यासपीठ उपलब्ध करून दिले पाहिजे. या निमित्ताने नगरसेवक दिनकर पाटील यांचे लहाने बंधू विष्णू नाना पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त 1 जून 2017 रोजी शिवाजीनगर कार्बन नाका सातपूर येथील भव्य प्रांगणात भव्य कुस्ती स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावे असं आवाहन यावेळी दिनकर पाटील यांनी केले.
जून 2017 रोजी विष्णू पाटील माझे लहाने बंधू यांच्या वाढदिवसानिमित्त कुस्त्यांची स्पर्धा भरण्याचा आमचा मानस आहे. खरं तर कुस्ती हा जागतिक खेळ म्हणला तरी वावगं ठरणार नाही, परंतु आज मी एक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना धन्यवाद देईन. विजय चौधरीला सुद्धा आज DCP दर्जाची पोलीस खात्यात नोकरी मिळाली. ही एक मानसिकता चांगली आहे आजच्या सरकारची आणि फडणवीस साहेबांची मुख्यमंत्री म्हणून. एक दिवसाच्या कुस्तीच्या बक्षिसाने तो आयुष्य काढणार नाही, परंतु एक आज जी विष्णू पाटलांच्या वाढदिवसानिमित्त जसे आज एक आपण कुस्त्यांचा आपण हा कार्यक्रम ठेवला, असं जर प्रत्येकाने ठरवलं लोकप्रतिनिधींनी की या कुस्तीवीरांना आपण मदतच करायची ठरवली, तर अशा पद्धतीने जर कार्यक्रम घेतले निश्चितपणे कटकेसारखे, नरसिंग यादव सारखे, विजय चौधरी सारखे या महाराष्ट्रात या देशात पैलवान घडतील. म्हणून आपण सगळ्यांनी 1 जूनला 2017 रोजी शिवाजीनगर कार्बन कंपनीच्या मागे सातपूर तालुका जिल्हा नाशिक या ठिकाणी उपस्थित राहायचंय आणि विष्णू पाटलांचा वाढदिवस या कुस्तीप्रेमांच्या आणि कुस्तीगिरांच्या उपस्थितीत आपल्याला तो साजरा करायचा आहे. आणि त्याच्यात एक आनंद मिळणार आहे की कुस्तीगिरांना काहीतरी आपल्याकडून सहकार्य होईल. नाशिक जिल्ह्यातच नव्हे महाराष्ट्रामध्ये काम करतायत त्यांना सुद्धा आम्ही विनंती करू की जे जे खेळाडू असे चांगले त्यांना आपण शासनामार्फत शासनाकडून निश्चितपणे चांगली मदत होईल. आणि असाही प्रयत्न करू की जो चांगला कुस्तीगीर आहे त्याला मानधन मिळालं पाहिजे, नोकऱ्यांमध्ये सामावून घेतलं पाहिजे, हे सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. महिलांच्या सुद्धा यामध्ये कुस्त्या घेतल्या जाणार आहेत, त्याच्यात महिला जरी कुस्तीगीर असेल त्यांनी पण सहभागी व्हावं असंही नम्र आवाहन करतो. म्हणून पुनश्च एकदा आपण सर्वांनी उपस्थित राहावं, नागरिकांनी उपस्थित राहावं, कुस्तीगिरांनी कुस्तीप्रेमींनी यामध्ये सहभाग घ्यावा. 3:30 वाजेपासून कुस्त्यांना सुरुवात होणार आहे, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी.
सामने खड़ी घूर के पड़ी आंख दिखलाती है तो आंख से उसकी आंख मिला के भिड़ जाने का नाम है प्यारे दंगल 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 दंगल.
कुस्ती खेळासह कुस्तीवीरांवर असलेल्या विशेष प्रेमापोटी शहरासह ग्रामीण भागातील जिल्हाभरातील आर्थिक विवंचनेत असलेल्या कुस्तीपटूंसाठी सामूहिक रूपातून आर्थिक पाठबळ उभे करण्याचा विष्णू नाना पाटील यांचा मानस आहे. 1 जून 2017 रोजी होणाऱ्या भव्य कुस्ती स्पर्धांचे समीक्षक रतन सांगळे यांनीही कुस्तीप्रेमींना यावेळी आवाहन केले.
मंत्रिमंडळाने त्यांना सहाय्यक आयुक्त म्हणून भरती केलेले आहे. विजय चौधरी यांना बी सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून पोलीस खात्या दलामध्ये भरती केलेली आहे. आणि ह्या मंत्रिमंडळाने चांगल्या प्रकारच्या अशाच खेळाडूंना सर्वांना चांगला सहकार्य करावे आणि शिवाजीनगर इथे सर्वांनी उपस्थित राहावे वस्ताद मंडळी.
महाराष्ट्राच्या मातीतील खाशाबा जाधवांच्या कुस्तीला पुनर्वैभवाचे नक्कीच अच्छे दिन येतील हे मात्र नक्कीच. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.